नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा तुमच्या इकडं कशी बनते ते. शेंगा आपल्याला आधी अशा सोल त्याची साल काढून घ्यायची आहे. हे तर सगळ्यालाच माहीत आहे की याची साल काढून घ्यायची म्हणजे हे कडसर लागत नाही भाजी. याच्यावरची अशी एकदम धारदार चाकू घेतला की लगेच असं त्याच्यावरची साल लवकर लवकर निघून येते. अशा साफ करून घ्यायच्या पूर्ण शेंग. आता थोडं थोडं मधातून कट करून राहिलेले जे शेंगाचे आपले रेषा राहतात ते आपण निघून येतात छान असे. मधात एका साईडला कट करायचं आणि एका साईडला वडून घ्यायचं, म्हणजे ज्या ह्या रेषा रेषा असतात त्या सगळ्या ह्या शेवग्याच्या शेंगाच्या निघून येतात. शेंगा कधी पण अशा कवळ्या पाहून घ्यायच्या, जास्त बीवाल्या पाहून घ्यायच्या नाही. जास्त त्यात आतमध्ये जर बिया असल्या तर भाजी एकदम त्याचा स्वाद येत नाही. पटापट ह्या आता आपण अशा ह्या शेंगा आपल्याला पूर्ण सोलून घ्यायच्या. हे बघा, मी सगळे साल काढून घेतली, अशा शेंगा सोलून घेतल्या एकदम स्वच्छ. आता आपल्याला पाणी उकळायला ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहेत, म्हणजे वाफून घ्यायच्या आहेत. आपल्या शेंगा वाफेपर्यंत आपल्याला मसाला तयार कर थोडं मीठ टाकायचं, म्हणजे त्याच्यामध्ये शेंगामध्ये मीठ गेल्यानंतर एकदम चव अशी छान येते. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. आपल्याला खोबऱ्याचा थोडासा तुकडा, भाजी जशी काळसर आली पाहिजे म्हणून आपल्याला हे असे भाजून घ्यायचा. त्याच्याबरोबर थोडेसे मी आपले फुटाणे घेतले, म्हणजे चणे, बाजारात जे चणे मिळतात ना खायचे ते घेतले. अशा हातात थोडीशी साल त्याची काढून घ्यायची. आता आपल्याला खोबरं आणि हे चणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आधी.
खोबऱ्याचे असे तुकडे करून टाकायचे, म्हणजे मिक्सरमध्ये जड जात नाही फिरवायला. अशी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चण्यामुळं भाजीला घट्टपणा येते आणि चव पण छान येते. आता आपल्याला कांदा, लसण, अद्रक आपल्याला हे कच्चंच आपल्याला हे सगळं मिश्रण फिरून घ्यायचं आहे, कांदा न भाजता. अद्रकचे असे तुकडे करून टाकायचे. हे बघा, अद्रक, कांदा आणि लसणाची पेस्ट पण मी तयार केली. आता आपल्या शेंगा उकळून झाल्या असतील पाच पाच ते सात मिनिटात छान अशा हातानं कुचकारून बघायच्या आपल्या शेंगा शिजल्या का मग. शेंग चांगली शिजली आपली. आता ह्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यमच शिजू द्यायच्या, म्हणजे मसाल्यात पण शिजल्या त्याचा अर्क चांगला उतरते. आता ज्यांना हे पाणी फेकायचं असलं तर फेकू शकता, नाही तर त्याच्यात वापरू पण शकता. आता आपल्याला भाजी फोडणी द्यायची. दोन उबळ्या तेल घालायचं. कांद्या, लसण आणि अद्रकची पेस्ट आपल्याला चांगली अशी लालसर होईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायची. आमच्या इकडून हेलिकॉप्टर चाललंय. आमच्या गावात काय मंत्री नाही तर किंवा कोणीतरी आलंय वाटतं इकडं. आता एकदम जोरात आवाज येत आहे. छान असा आपला हा कांदा लसण फिरून झालाय चांगला. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे मिरची घालायची आहे, लाल तिखट. जसं तुम्हाला जसं हवं आहे तसं घालायचं. तिखट असलं तिखट अर्धा चमचा आपल्याला याच्यात हळद टाकायची. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगा सोडून द्यायच्या आणि चांगल्या अशा फिरून घ्यायच्या, म्हणजे हे यातला जे तिखट हे ते याला छान असं लागून येते मिर मिरची मसाला.
वरतून एक चमच जसा मसाला मसाला टाकायचा आपल्याला, जे घरात उपलब्ध असेल मसाला ते टाकायचा. आता छान अशी भाजी फिरून घेतल्यानंतर आता आपण जी काढून ठेवलेली पेस्ट आहे खोबऱ्याची आणि चण्याची ते याच्यामध्ये आता टाकून आपण फिरवून घेऊया, म्हणजे जेणेकरून भाजी जास्त लाल नाही दिसत, छान असा कलर येते भाजीला खोबरं भाजून टाकल्यानंतर. चण्यानं भाजीला एकदम घट्टसर पण येते, चव पण छान येते. येसोर बन चण्याचा येसोर नाही बनवला तरी चण्याच्या डाळीचा जरी बनवला तरी चालते. आता याच्यात अर्धा चमच मीठ घातलं, आधी टाकलं होतं मी मीठ, जसं आपल्याला पाहिजे तसं मीठ टाकायचं चवीपुरतं. छान अशी भाजी हे बघा, छान अशी उकळी आली आता, एकदम छान अशी भाजी बनवून तयार झाली. एकदम छान अशी तर्री पण आली आहे. भाजी एकदम दिसायला खूप छान आणि खायला पण खूप छान. कशी वाटली भाजी आमची शेवग्याच्या शेंगाची नक्की कमेंट करून सांगा. लाईक सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे आम्हालाही मोटिवेशन मिळते. असे एका ताटात काढून घेतले, छान असा कलर आला. हे बघा भाजी.